पहिले राहत्या दहा बेगे, उन्हाळा राहते पंधरा सोळा बेगे.
हा ना. आणि लाल कांद्याचे किती निघाल आता तुमचा माल किती निघाला सरासरी?
आता जवळजवळ तुम्हाला माहिती आहे तीन एकर मध्ये आहे ना साठ क्विंटल निघेल, जास्त नाही निघेल.
हां, साठ क्विंटल पर्यंत. या भावात या भावात सुद्धा परवडत नाही तसं पाहिलं गेलं.
सडे आणि तुम्हाला माहिती आहे का निफडून माणसं नाही.
बरोबर आहे,
माणसाची मजुरी
सात हजार रुपये बिघा,
बिगा
काढायचं.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं गाडी वाढल म्हणजे नऊ नऊ हजार रुपये.
काढायचे भाडं
बरोबर आहे, म्हणजे इथपर्यंत.
पुन्हा मार्केटला आणलं म्हणजे ते भाडं पुन्हा
बरोबर आहे, या भावात सुद्धा तसं पाहिलं गेलं तर परवडत नाही, माल कमी आहे त्यामुळे भाऊ.
नाही परत.
नाही नाही, जरा तुम्हाला माहिती आहे का जर चार पाच बिघ्यात तुम्हाला सांगितलं जर साठ आणि सत्तर क्विंटल काय
आवरेज निघत नाही ना मालाचं.
बरोबर.
काय मिळेल ते तर
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा निलाव बघण्यासाठी. दुपारचे निलाव मित्रांनो, दुपारच्या सत्रातला बघू निलावाचे सध्या आजचा बाजारभाव काय निघाला. दुपारचा शंभर किलोसाठी एक क्विंटलसाठीचा बाजारभाव आपण दाखवत राहतो मित्रांनो. इकडे उन्हाळ्याची लाईन आहे, जवळपास दहा बारा ते पंधरा नागांची आवक आहे आणि इकडे दोन लाईनी ज्या आहे त्या जवळपास आपल्या लाल कांद्याच्या आहे. लाल कांद्याची आवक बऱ्यापैकी आज मित्रांनो. बघू आजची सरासरी बाजारभाव का निघाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. पहिलीच गाडी मित्रांनो. कांदा काय भाव गेला दादा?
सहा हजार शंभर.
कुठला कांदा आहे?
डांग सोडला
डांग सांगून. ठीक. उळं कोणतं होतं दादा याचं? उळं राईचं.
राही
ठीक. खात काय बिल दादा? खात तीन हजार रुपये. तीन हजार रुपये खात जाईल मित्रांनो. उन्हाळा कांदा आहे मित्रांनो आपण. काय भाव गेला काका?
पाच हजार तीनशे.
पाच हजार तीनशे. कुठला आहे कांदा?
सायखेडा.
सायखेडात. काय भाव गेला काका?
त्रेपन्न एक्केचाळीस.
पाच हजार तीनशे एक्केचाळीस. कुठला कांदा आहे?
उंबरखेड.
उंबरखेडचा. काय भाव गेला काका?
पंचेचाळीसशे पंचेचाळीस.
पंचेचाळीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा?
सुके ना.
सुक्यानाचा आहे का? उळं कोणतं होतं याचं? नाही सांगता ना. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला दादा हा? काऊ
पस्तीसशे पस्तीस.
पस्तीसशे पस्तीस रुपये, पस्तीसशे ऐंशी रुपये. काय भाव गेला काका?
हे गेला पंचावन्नशे.
पंचावन्नशे रुपये. कुठला कांदा आहे?
नेपाळ जळगाव.
निफाडचा. उळं कोणतं होतं सांगतील का?
येलोरा.
येलोराच. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. लाल कांद्याचं पहिलंच ट्रॅक्टर मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला काका? सदोतीसशे रुपये. कुठला कांदा आहे? वडळभुई. ठीक.
गोल्टी मित्रांनो लाल कांद्याची. काय बघील दादा?
दोन हजार साठ.
दोन हजार साठ. कुठला आहे माल?
भूतानाचा.
भूतानेट. ठीक. लाल कांदा आहे मित्रांनो सुपर मध्ये. काय बघायला दादा? काय गेला?
हा, भाव चार हजार ऐंशी.
काय भाव गेला? चार हजार ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? भूतान्याचा. उळं कोणतं होतं काकायचं? उळं उळं कोणतं होतं?
मुळं नाही नाही नाही, विकत आणलेलं होतं.
घरगुती विकतच आणलं होतं का? ठीक आहे, चालेल चला.
काय गेले बाबा? बाबा काय भाव गेले? चार हजार.
सुपर क्वालिटी मित्रांनो लाल कांद्याची ही पण. कुठला माल आहे काका? हा, नांदूरचा. काय भाव गेला?
एकेचाळीस त्र्याऐंशी.
एक्केचाळीसशे त्र्याऐंशी रुपये गेलाय मित्रांनो. कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
एकेचाळीस ऐंशी.
एक्केचाळीसशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा?
कानमंडळ.
कान मंडळाचं. उळं कोणतं होतं सांगता येईल का?
मुळं कोणतं होतं?
येलो रे. ठीक आहे. काय बघायला काका? चार हजार ऐंशी गेलाय. क्वालिटी मित्रांनो. कुठला कांदा आहे? कुंडाण्याचा. ठीक आहे. उळं उळं कोणतं होतं? उळं बियाणं चायनामध्ये होतं का? ठीक आहे, चालेल. ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक नंबर आणि मोठा साईज मध्ये कांदा आहे. काय बघायला काका?
चौवेचाळीसशे नव्वद.
चौवेचाळीसशे नव्वद रुपये.
पंचे पंचेचाळीस नव्वद.
पंचेचाळीसशे नव्वद. कुठला आहे कांदा?
कालमंडळ.
कान मंडळा. व उळं कोणतं होतं बियाण्याचं?
आपलं रेग्युलर घरचं लाल कांदा.
घरगुती होतं का? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. ॲव्हरेज कसं काय या वर्षी याला?
ॲव्हरेज नाही यावर्षी पावसामुळं.
ॲव्हरेज कमीच आहे. ठीक आहे, धन्यवाद. काय गेला काका? छत्तीसशे पाच रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळगाव.
पिंपळगाव.
एम
गोल्टी आहे. काय बघील दादा गोल्टी?
बावीसशे रुपये गेली.
बावीसशे रुपये. कुठली गोल्टी?
कानमंडळात.
कान मंडळाचे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
कानमंडळाची.
लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये हा पण. कांद्याची साईज बघू शकता. काय बघायला काका? अडतीसशे रुपये. कुठला कांदा? झोपूळ. चांदवड ना?
तांदूळ झोपून.
ठीक. गोल्टी तुमची का? कुठे गेली शेतकरी? सव्वीसशे रुपये. कुठली कांद्या गोल्टी? कुठं? तांगडीची. उळं कोणतं होतं हिचं? ठीक आहे. कुठली गोल्टी?
नांदूर.
नांदूरची. सव्वीसशे पंचवीस रुपये. ठीक.
कोणतं ना?
कुठला कांदा आहे दादा? काय बघायला? चार हजार सत्तर रुपये. ठीक. लाल कांद्याची खाद आहे मित्रांनो. काय बघितली खाद काका? एक हजार रुपये. ठीक. काय परिस्थिती बाबा या वर्षी कांद्यांची? काय परिस्थिती?
कांदे सडून गेले, रोपं टिकती नाही.
रोपं टिकून नाही राहिले, कांदे सडले.
हा, आणि त्याच्यानंतर हे भाव त्यांना रुपया कोणला घडणार नाही शेतकरी.
का का बरं नेमकं कारण काय त्याचं?
का तो निसर्गाची दाढी काय करणार?
बरोबर, पावसामुळे नुकसान जास्त झाले.
हा, मग
ठीक आहे. सरासरी आपण या वर्षी किती कांदे करेल होते?
थोडे पहिले राहत्या दहा बेगेत उन्हाळा राहते पंधरा सोळा बिघे.
हा ना. आणि लाल कांद्याचे किती निघाला आता तुमचा माल किती निघाला सरासरी?
आता जवळ तुम्हाला माहिती आहे, तीन एकर मध्ये आहे ना साठ क्विंटल निघेल, जास्त नाही निघेल.
हां, साठ क्विंटल पर्यंत. या भावात या भावात सुद्धा परवडत नाही तसं पाहिलं गेलं.
सडे आणि तुम्हाला माहिती आहे का, निफडून माणसं आणायची.
बरोबर आहे,
माणसाची मजुरी
सात हजार रुपये बिगा.
बिगा
काढायचं
त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं गाडी वाढल म्हणजे नऊ नऊ हजार रुपये.
काढायचे भाडं,
बरोबर आहे, म्हणजे इथपर्यंत बरोबर आहे.
पुन्हा मार्केटला आणलं म्हणजे ते भाडं पुन्हा
या भावात सुद्धा तसं पाहिलं गेलं तर परवडत नाही, माल कमी आहे त्यामुळं भाऊ.
नाही पण
नाही नाही, जरा तुम्हाला माहिती आहे का, जर चार पाच बिघ्यात तुम्हाला सांगितलं जर साठ आणि सत्तर क्विंटल काय
आवरेज निघत नाही ना मालाचं.
बरोबर,
काय मिळेल शेतकऱ्याला?
काहीच नाही राहत, खर्च भरपूर आहे ना, पावडरी, खत, गाडी भाडं सगळं, मजुरी.
पावडर तुम्हाला माहिती आहे या गोणीचे काय भाव आहे?
पंधराशेच्या पुढेच गोणी सरासरी.
पण
काची बाबा अठराशे
सतराशे सतराशे अठराशे रुपये.
हा ना, पंधराशेच्या पुढेच सरासरी भाऊ.
अठराशे मग पंधराशेला गोणी भेटत नाही.
पंधरा देत नाही नाही तुम्ही देत असाल तर मी शंभर गोणी घेतो ना.
नाही नाही ते बरोबर आहे, मी शेतकरीच काका, पण पंधराशेच्या पुढेच भाऊ सरासरी. आता पंधराशेच्या खाली गोणी कोणतीच भेटत नाही सरासरी, कोणती घ्यायला असं
तुम्हाला सांगितलं की मजूर ना तर आपण त्यांच्या बाया पडतो, त्यांना गरज नाही.
नाही. बरोबर,
आता मोकार पैसा मिळतो तुम्हाला.
हा ठीक आहे, चालेल तर धन्यवाद. काय गेला काका? छत्तीसशे रुपये. कुठला कांदा? तळवाड्याचा. उळं कोणतं होतं त्याचं? उळं बियाणं कोणतं होतं? येलोरा. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
तू छादर
काय बघायला काका?
हा काय
पंचेचाळीसशे छप्पन रुपये. आणि गोल्टी गेली पंधराशे. कुठला आहे कांदा?
होते
भूत्यानाचा. उळं कोणतं होतं याचं?
China, Pure China.
China red. ठीक आहे, चालेल. कसं काय ॲव्हरेज कसं काय कांद्याला यावर्षी?
चांगलं आहे.
बऱ्यापैकी भेटलं का?
काल आता फुल ट्रॅक्टर भरून आणला तो चौवेचाळीस गेला.
काय भाव गेला तो काल? चौवेचाळीसशे रुपये.
हेच कांदे नाही अजून दोन फुल ट्रॅक्टर निघतील एक एकर मध्ये आणि गोलटी निघाल काही अशी.
ठीक आहे, आवरले कांदे आता? हा ना, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. कुठला कांदा आहे काका?
होती ना
भूत्यानाचा. काय भाव गेला?
बेचाळीस ते दोन, बेचाळीस दोन.
बेचाळीसशे. ठीक. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय बघायला दादा? अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? हा इथला आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो ही पण कांद्याची साईज. काय बघायला? काय चार हजार रुपये. कुठला कांदा आहे?
भाटगाव
भाडगाव. ठीक. उळं कोणतं होतं याचं? उळं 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 डबल पत्ती चायना.
डबल पत्ती
ठीक आहे, चालेल चालेल. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टी. काय भाव गेली काका?
चोवीसशे बारा.
चोवीसशे बारा रुपये. ठीक आहे, चालेल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, मीडियम मध्ये.
पण चांगला पाठी जायची.
काय भाव गेला दादा? का हो? काय गेला कांदा?
तो आहे ना पस्तीस ऐंशी.
पस्तीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? चोपूळ चांदवड ना?
काय बघायला काका? एकेचाळीसशे रुपये. कुठला कांदा आहे? तांगडीचा. उळं कोणतं होतं व बियाणाचं? गारवा. ठीक आहे, चालेल. काय बघायला दादा? शेहेचाळीसशे चौवेचाळीस रुपये. कुठला कांदा आहे? सोमठाणा देश. यावला का? ठीक. काय भाव गेला दादा? छत्तीसशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा? ठीक. काय भाव गेला दादा आज?
बेचाळीसशे.
बेचाळीसशे रुपये. उळं कोणतं यायचं सांगता येईल का?
घरगुती घरगुती.
घरगुती. ठीक आहे, चालेल. तिकडे कसं काय सिन्नरकडे या वर्षी ॲव्हरेज कसं काय?
आता इकडून पुढं बरं आहे.
इथून पुढं बरं आहे. इथून मागचं हां लेटचे चांगले थोडे बहुत.
पावसानं थोडे खराब झाले ते, पण आता इकडून पुढे चांगले लागले. हो, चांगले चांगले.
ठीक आहे, चालेल. चला, सुपर क्वालिटी मित्रांनो. आपण काय भाव गेला काका? सदोतीसशे रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे? आडगाव. गुलटी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये. काय भाव गेली काका?
एकोणतीस.
एकोणतीसशे रुपये. कुठली गुलटी?
तांगडी.
तांगडीची. ठीक. ओळख कोणतं होतं हिचं?
याचे आहे ना.
चायना. ठीक आहे, धन्यवाद. काय गेला काका? काय गेला?
छत्तीस एकावन्न.
छत्तीसशे एक्कावन्न. कुठला कांदा? कनकापूर देवळा. ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारे मित्रांनो आजचे सरासरी मार्केट आहे. जवळपास पाच हजार चार हजार आठशे रुपयापर्यंत आपल्याला मार्केट बघायला मिळालं. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.